सगळ्यांना क्रांतिकारी jaybhim. कसे आहे? मस्त असताल आणि मी पण मस्त आहे. हा माझ्या भावाचा मुलगा आहे. आहे बोल jaybhim, बोल सगळ्यांना jaybhim. आणि मी फर्स्ट टाइम vlog बनवते, तर मला सपोर्ट करा, like करा, subscribe करा. आणि माझ्या घरचे खूप बोलत होते की बनव बनव, पण मी काही बनवायला काही रेडीच नव्हते. म्हटलं चला प्रयत्न केल्यावर तर होईल, प्रयत्न करू आणि पोस्ट करून टाकूया.
नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
माझ्या आतूला subscribe करा. बोल बोल, हे सोड, बोल इकडे बोल, गबू बोल. तर येईल डेली vlog काढायचा मी प्रयत्न करेल. मला काही येत नाही जास्त बोलता, म्हणजे vlog शूट करायचा असं.
अरे कहना क्या चाहते हो?
बोलता तर खूप येतं, पण असं vlog शूट करायचं काही नाही जमत. तर प्रयत्न केल्यावर तर होईल. चालू आहे आता, प्रयत्न करेल. मी आता एंड करते. बाय. like करा, subscribe करा.